नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाचे सर्वात महत्वाचे अपडेट आपण घेतोय. बदलापूर शहरातून प्रिया कमलेश कामत ही जी मुलगी आहे ती लापता झालेली आहे. आपण जर बघत असाल तर तिचे आई वडील सध्या आपल्यासोबत आहेत, तिची आई आपल्यासोबत आहे. सकाळी 11 वाजेपासून ती घरातून निघालेली आहे, मात्र अद्यापही घरी आलेली नाहीये. आज तिच्या शाळेमध्ये काहीतरी कार्यक्रम होता, तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर ती घरी आली आणि हेच आपण जर बघत असाल तर ह्याच ड्रेसमध्ये ती होती आणि फ्रेंडच्या घरी जाते असे सांगून ती घरातून निघालेली आहे सकाळी 11 वाजता, तर ती अद्यापही घरी परतलेली नाहीये. तिची आई आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय झालं होतं नेमकं?
किधर भी मेरी लड़की है, मेरे लड़की को बुला देने का, मेरे पास आन के रख देने का. मेरी लड़की मासूम छोटी सी है, किधर भी रहेगा तो.
रडू नका तुम्ही. काय झालं नेमकं सांगा आम्हाला, काय झालं?
मेरा कहने का मतलब यही है कि वो स्कूल में गया था और घर पे नहीं आया. किधर भी गया है तो सही सलामत आ जाना चाहिए. हम लोग पुलिस कंप्लेन करने के लिए जा रहे हैं, लेकिन पुलिस कंप्लेन अभी तक कुछ बताया नहीं. बोले 24 आवर्स के बाद कंप्लेन करेंगे.
किती किती वाजेपासून गेलेली आहे घरातून ही? किती वाजेपासून?
सुबह 11 बजे तक गया था, 9 बजे फिर आया, 9 बजे के बाद फिर गई तो आई नहीं वो.
सकाळचं बोलतायत का कधी?
हो, सुबह.
आता कधीपासून नाहीये घरी?
अभी
11:30 बजे से गुम है अभी.
11 बजे, दोपहर के 11 बजे से.
11 बजे से नहीं. दोपहर के 11 बजे से.
राहायला कुठे आहात? राहायला कुठे? रहने को कहाँ पे है?
फातिमा स्कूल का बाजू में, फातिमा स्कूल का बाजू में.
आप कोण है उनके?
मैं उनका मामा बोल रहा हूँ.
तर यांचं म्हणणं आहे की यांची ही मुलगी आहे आणि ही सापडत नाही आता सध्या. घरातून ती 11 वाजता निघालेली आहे, तर अद्यापही अजून आलेली नाहीये, परतलेली नाहीये घरी. तर लवकरात लवकर आपण एक नंबर जो आहे तो स्क्रीनवरती मेन्शन करणार आहोत. तुम्ही जर ही कुठेही तुम्हाला दिसली तर संपर्क जो आहे तुम्ही साधायचा आहे. तिची आई जी आहे तिची वाट बघते घरी. हा नंबर आहे. काही भांडणं वगैरे काही झाले होते असं काही?
नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ था.
काही सांगून गेलेली घरातून?
नहीं, ऐसा कुछ नहीं है. बोले स्कूल में प्रोग्राम है.
स्कूल से घर पे आई और 11 बजे घर पे पहुंची.
हा,
10:30 बजे से स्कूल छुट्टी हुआ तो 11 बजे घर पे आई. फिर बाद में खाना या कुछ खाई और वो जब से निकली तब से अभी तक रिटर्न आई नहीं घर पे.
कितवीत आहे ती? कितवीत आहे?
आठवीला आहे, 13 वर्षाची.
तर 13 वर्षाची आहे, आठवीला आहे. आणि जर तुम्हाला प्रिया कामत कुठे दिसली तर लवकरात लवकर तिच्या घरच्यांसोबत तुम्ही संपर्क साधायचा आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये हे राहतात. काय बोलणार आहे का अजून तुम्ही? सांगणार का काही? काय बोलाय?
नाही, काय नाही एवढा. काय कोणाला भेटले तर मला फोन करा, हे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते.
मग कळवा मला.
पोलिसांकडे तुम्ही जाणार आहात?
हा, पोलीस करायला जातो आम्ही कंप्लेंट करायला. मग बघू काय बोलते पोलीस.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. तुम्हाला कुठेही जर ही मुलगी दिसली तर तत्काळ जे तिच्या आई वडिलांशी संपर्क तुम्ही साधायचा आहे. प्रिया कामत असं हिचं नाव आहे. धन्यवाद.